नवीन वर्षाच्या सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा. एक एक दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते सत्तर रुपये, भेंडी वीस ते पन्नास रुपये, टोमॅटो पाच ते दहा रुपये, वाटाणा पस्तीस ते पन्नास रुपये, घेवडा पंधरा ते तीस रुपये, दोडका पंधरा ते तीस रुपये, मिरची वीस ते चाळीस रुपये, भोपळा चार ते आठ रुपये, काकडी बारा ते वीस रुपये, हिरवी काकडी बारा ते वीस रुपये, फाफडा दहा ते वीस रुपये, कारले पंधरा ते तीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर तीन ते सहा रुपये, कोबी तीन ते सहा रुपये, वांगी पाच ते बारा रुपये, ढोबळी पंधरा ते पस्तीस रुपये, तोंडली पंधरा ते चाळीस रुपये, शेवगा पन्नास ते नव्वद रुपये, चवळी पंधरा ते पस्तीस रुपये, घोसाळी दहा ते अठरा रुपये, कोथिंबीर तीन ते सात रुपये जोडी, मेथी तीन ते सहा रुपये जोडी, शेपू तीन ते सात रुपये जोडी, पुदिना दोन ते पाच रुपये जोडी, बीन्स वीस ते चाळीस रुपये, भुईमुग शेंग पंचेचाळीस ते सत्तर रुपये, गाजर दहा ते वीस रुपये, बीट दहा ते पंचवीस रुपये, ढेमसे दहा ते अठरा रुपये, आले पंधरा ते तीस रुपये, वांगे भरीत वांगे दहा ते वीस, जळगाव वांगे दहा ते वीस, पालक दोन ते सात रुपये जोडी, कांदा पात पाच ते बारा रुपये जोडी, स्वीटकॉर्न बारा ते अठरा रुपये, कलिंगड पाच ते दहा रुपये, खरबूज पंधरा ते तीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा. नवीन वर्षाच्या परत एकदा शुभेच्छा.